आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणीत आजपासून एसटी कामगार संघटनेचे बेमुदत उपोषण सुरू झाले आहे. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी राज्यभर राष्ट्रीय परिवहन विभागीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले असून सेवानिवृत्त झालेल्या व होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन मिळण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करा, वैद्यकीय बिलांच्या खर्चाच्या योजनेऐवजी कॅशलेस योजना सुरू करा, सन 2018 पासूनच्या महागाई भत्त्याची थकबाकी द्या, एप्रिल 2016 ते ऑक्टोबर 2021मध्ये वार्षिक वेतनवाढीची थकबाकी द्या, एप्रिल 2016 ते ऑक्टोबर 2021 पर्यंतचे घरभाडे भत्त्याची थकबाकी द्या, मूळ वेतन जाहीर केलेल्या 5,000 रुपये, 4,000 रुपये, 2,050 रुपये वाढीमुळे सेवाज्येष्ठ कर्मचाऱ्यांच्या वेतनातील तफावत दूर करण्यासाठी सरसकट 5,000 रुपये द्या, राष्ट्रीय परिवहन कर्मचारी यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळवण्यासाठी 7वा वेतन आयोग लागू करा.
आज या ठिकाणी राज्य परिवहन परभणी विभागामध्ये आमच्या मान्यताप्राप्त महाराष्ट्र कामगार संघटनेच्या विभागातून महाराष्ट्राच्या लेवलला राज्यव्यापी बेमुदत उपोषणाचं आंदोलन या ठिकाणी आम्ही उभं केलं आहे.
या व अन्य मागण्यांसाठी आजपासून हे बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलेले आहे.
एसटी महामंडळावर ज्या कामगारांच्या ज्या आमच्या प्रलंबित मागण्या आहेत त्या वर्षानुवर्ष वेळोवेळी प्रलंबित राहिलेल्या आहेत. महाराष्ट्र शासनाने मागील 15 दिवसामध्ये मागण्या मान्य करू म्हणून आश्वासन दिलेलं होतं. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा विभागीय अध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी आपल्याला समोर आश्वासन देऊ इच्छितो की आमच्या सर्व परभणी विभागातील सर्व आगारातील कार्यकर्ते, सभासद, पदाधिकारी, आमचे विभागीय सचिव गोविंदराजू वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली हे उपोषणाचं आंदोलन परभणीच नव्हे तर राज्यभरातून सगळ्या 32 विभागामध्ये हे आंदोलन चालू आहे आणि महाराष्ट्र शासनापर्यंत आमची हाक जाईल आणि आमच्या आंदोलनाला यश येईल आहे असं आम्ही निश्चित यश चिंततो. धन्यवाद.
सामान्य प्रशासन उपजिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वाती सूर्यवंशी यांनी स्वीकारला. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अतिशय महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या सामान्य प्रशासन उपजिल्हाधिकारी या पदाचा नुकताच पदभार स्वाती सूर्यवंशी यांनी स्वीकारला आणि त्या रुजूही झाल्या आहेत आणि आपला पदभारही स्वीकारला आहे. प्रशासनाच्या प्रशासकीय सेवेत यापूर्वीही परभणीच्या निवासी उपजिल्हाधिकारी म्हणून कार्यरत होत्या. उपजिल्हाधिकारी या पदावर पदभार स्वीकारल्यानंतर त्यांचा परभणी जिल्हा कल्चरल असोसिएशनच्या वतीने देत स्वागतही करण्यात आले. अतिशय शिस्तप्रिय व लोकप्रिय असणारे अधिकारी म्हणून त्यांची ओळख पूर्ण परभणी जिल्ह्यात आहे. प्रसंगी परभणी जिल्हा कल्चरल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील तुर्कमाने, राहुल वायवळ, मुख्य कार्यवाहक उमेश शेळके तसेच सामाजिक कार्यकर्ते संजय बगाटे आणि अनंत सोंगे यावेळी उपस्थित होते.
चलो लहुजी या निमित्ताने संगमवाडी येथे पुणे होणाऱ्या कार्यक्रमानिमित्त लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राधाजी शेळके साहेब पिंगळी नगरीत सर्व मातंग समाजाच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी दिगंबर आगलावे, परभणी तालुका उपाध्यक्ष लहुजी साळवे बहुजन क्रांती सेना, रंगनाथ शिंदे, सोपान आगलावे, ज्ञानेश्वर आगलावे, छत्रपती आगलावे, दत्ता बडवणे, मालताबाई बडवणे, कुसुमताई आगलावे, भागीरथीबाई आगलावे, पारुबाई आगलावे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राधाजी शेळके यांचे स्वागत करण्यात आलं आहे.